नमस्कार. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीला बिझनेसमॅन, व्यवसाय असणारा मुलगा पाहिजे. लिंगायत समाजातील मुलगा, नोकरी करणारा मुलगा नको. आणि त्या मुलाचं कमीत कमी पाच ते दहा एकर शेती असायला पाहिजे आणि स्वतःचा बिझनेस असायला पाहिजे. आणि या मुलीचा जन्मतारीख आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव, उंची आहे पाच फूट चार इंच, मुलगी दिसायला गहूवर्ण आहे आणि शिक्षण एम बी ए झालेलं आहे. वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी आणि या मुलीला एक भाऊ एक बहीण. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे आणि तो बिझनेसमॅन असायला पाहिजे आणि स्वतःचं घर आणि पाच ते दहा एकर शेती असायला पाहिजे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की येऊन भेटा, तुम्हाला या मुलीचं बायोडाटा मिळून जाईल.